संदीपराव शेळके आपणही कुस्ती लावण्यासाठी आखाड्यात यायचंय. आपण सर्व मंडळींनी संजयराव फराटे आपणही कुस्ती लावण्यासाठी आखाड्यात यायचंय. ज्यांनी खऱ्या अर्थ एक मिनिट एक मिनिट एक मिनिट ज्यांनी खऱ्या अर्थानं सुधीरराव आम्हा सगळ्यांना घडवलं, योग्य मार्गदर्शन केलं, ना ते वादळांना थांबवणं एवढं सोपं नसते, पण दोरीत आणण्याचं ज्यांनी काम केलं ते आमचे गुरुवर्य आदरणीय सोपान आबा धुमाळ गुरुजी, आपल्याच परिसरात त्यांनी खूप काम केलं. आबांना विनंती करतो की आपण आतमध्ये आखाड्यात या, रवी बापूच्या त्यांच्या शेजारी. माणूस साधा आहे, माणूस साधा आहे, पण अतिशय चांगलं काम आजही त्या ठिकाणी चालू आहे. मग त्या ठिकाणी मीच नाही तर सुभाषराव उमाप असतील, देवराम दरेकर असेल, कैलासराव धुमाळ असेल, जे जे पैलवान घडले या सगळ्यांना घडवण्यामध्ये मोठा वाटा जर कोणाचा असेल ते सोपानराव धुमाळ गुरुजी. आबांसाठी सगळ्यांनी एकदा टाळ्या वाजवायच्यात. बा ए ए बाबा वस्ताद कोळपे, राजू कोंडे, बाळदादा फराटे, कैलासवासी रामनाना फराटे, कारण त्यांनी आबांनी गायकवाड गुरुजी असतील, बबनराव सासवडे असतील, चांगदेव आबा होलगुंडे असतील, या सगळ्या मंडळींनी मिळून हा तालुका घडवला, कुस्ती वाढवली आणि म्हणून आजचा दिवस हा सोन्याचा आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळतो. हे खऱ्या अर्थानं महत्वाचं आहे. आपण सगळी मंडळी आलात, सुभाष अण्णा वेळात वेळ काढून आपण आलात. आज काल आज घरी काहीतरी कार्यक्रम होता, साहेबांचा सत्कार होता, येता नाही आलं, पण काही हरकत नाही. सुभाष अण्णा उमाप सगळ्या तालुकाभर आपण असता, दादा पाटलांचं विशेष प्रेम तुमच्यावरती असतं. सुधीर वीर सगळी मंडळी या कार्यक्रमाला आलाय. कुस्ती चालू व्हायच्या अगोदर आपल्याला काही घोषणा द्यायच्यात, सगळ्यांनी हात वरती करायचा आहे. बजरंग बली की. अरे हात काय गळ्या हातात बांधून ठेवताय, आपल्याला जोश पाहिजे. आपण कुस्तीच्या आखाड्यात बसलोय त्याप्रमाणे सगळ्यांनी हात वर झाला पाहिजे. सगळ्या महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित आहे, सगळ्यांचाच हात वर पाहिजे, तुझा सुद्धा हात वर पाहिजे. बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की जय.
जय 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 शिवाजी, जय भवानी.
भवानी, जय शिवाजी. मांडवाची स्पर्धा आहे, कुस्ती लावा.
हो बोले शबास.
धन्यवाद,
वा
धन्यवाद.
सोपानराव गवारे.
वा भले, शबाश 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 शबाश.
शाबास शाबास. ती यादी द्या आता.
गुणाटचा वाजंत्री ताफा रंगत जाणतो थोडक्यात, परंतु गडबड न करता आता बुलेट गाडीच्या गटावर आहे.
हा
हा,
तुमच्याकडे ठेवली हो मी.
सर्व मुली सर्व गटाच्या तयार राहा. थांबा आता.
बरं तुम्ही बघा बरं याच्यात नाही झाले ना. ए ए ए बारकाल्यांनो चला बाहेर, चला बाहेर बारकाली,
अठ्ठेचाळीस किलो Ishika Wagh Chaure Alegaon red costume, Supriya Dhumal Pimple Khalsa blue costume, Dnyaneshwari Khaire Shikrapur red costume, Minal Dhumal चाळीस किलो, अक्षरा माहुलकर टाकळी विमा red costume, Anjali Ingale Dahewadi blue costume, Samiksha Ingale Dahewadi red costume, Akshata Jadhav Hiware blue costume.
चला
गदेवरची कच चढवलाय पहा, कच चढवलाय. ओपन गटातली कुस्ती ज्या गटावर माता भगिनी मोठ्या संख्येनं चार वाजल्यापासून सर्व पलीकडच्या गॅलरीमध्ये.
सर पुढले घ्या.
आणि श्रेया होळकर विजयी. कीर्ती पवार
लोक हात करतात का गेली वरती
येऊ द्या पुकारल्यात, आल्यावरती सांगतो ते नॉट पद्धत. हो. Kirti Pawar Chinchani red costume first call. Sanskriti Kamble Mandavgan. पहा सगळ्याच उद्या सगळ्याच मंडळींना.
या कुस्ती.